सळसळत रक्त, शिवबाचे भक्त आणि कपाळी भगवा टिळा. आलं आलं आलं, भगवं वादळ आलं, कोण अडविल या वादळा? आलंच कोणी आडवा, त्याचा वाजवू खुळखुळा. छाती ठोकून सांगतो, मी शिवबाचा मावळा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी राजे भोसले यांना
मोती चौक तालीम फलटण संस्थापक अध्यक्ष माननीय श्री गणेश शिरतोडे, आधारस्तंभ माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, माननीय श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर
यांच्यातर्फे त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
मोती चौक तालीम फलटण संस्थापक अध्यक्ष माननीय श्री गणेश शिरतोडे. मावळे आम्ही शिवबाचे, अनोखा आमचा डाव, खेळ आमचे हिंदुत्वाचे, कशाला नडता राव.
DJ Akshay Henry exclusive.
भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखतो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचेच भक्त. मोती चौक तालीम फलटण आधारस्तंभ माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, माननीय श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर.